नमस्कार, kanakkhushinews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकी प्रवेशाची पहिली यादी प्रसिद्ध, 18 ऑगस्टपर्यंत करायचे आहे प्रवेश निश्चित. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने बुधवारी रात्री अभियांत्रिकी प्रथम वर्ष BE आणि BTech त्यासोबतच MBA पदवी अभ्यासक्रमाची पहिली प्रवेश यादी जाहीर केलेली आहे. अभियांत्रिकी प्रथम वर्ष BE BTech अभ्यासक्रमासाठी 1,76,111 विद्यार्थ्यांनी अर्ज पात्र ठरलेले आहेत. यापैकी 1,26,458 विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीमध्ये प्रवेशाची संधी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे MBA व्यवस्थापन अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी 33,942 विद्यार्थी प्रवेश पात्र यादीत संधी मिळाली आहे. उर्वरित BE, BTech व MBA विद्यार्थ्यांना पुढील दोन फेऱ्यामध्ये प्रवेशाची संधी मिळण्याची शक्यता आहे. अभियांत्रिकी प्रथम वर्ष पदवी अभ्यासक्रमाला विद्यार्थ्यांनी पसंती देत विक्रमी नोंदणी केलेली होती. मागील वर्षीच्या तुलनेत प्रवेशासाठी अर्ज करणाऱ्याची संख्या 34,000 वाढलेली आहे. यामुळे पहिल्या प्रवेश निवड फेरीच्या यादीवर परिणाम दिसून येत आहेत. अंतिम गुणवत्ता यादीमध्ये पात्र ठरलेल्या 1,92,398 विद्यार्थ्यांपैकी पहिल्या प्रवेश फेरीसाठी 1,76,111 विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम भरलेली आहे. यापैकी 1,26,458 विद्यार्थ्यांनी बुधवारी रात्री प्रसिद्ध झालेल्या पहिल्या प्रवेश फेरीमध्ये BE BTech संधी मिळालेली आहे. 49,653 विद्यार्थ्यांची नावे प्रतीक्षा यादीमध्ये आहे. विद्यार्थ्यांसाठी प्रवेशाच्या दोन फेऱ्या पुन्हा शिल्लक आहेत. 16 ते 18 ऑगस्ट दरम्यान प्रवेश घ्यायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीत पहिल्या पसंतीनुसार महाविद्यालयातील जागा मिळाली आहे त्यांनी प्रवेश घ्यावाच लागणार आहे, अन्यथा ते पुढील फेरीस सहभागी होण्यास पात्र ठरणार नाहीत. प्रथम पसंती व्यतिरिक्त अन्य पसंतीक्रम मिळाला आहे असे विद्यार्थी पुढील फेरीसाठी पात्र असणार आहेत. पुढील फेरीसाठी पात्र असणारी आणि चांगले महाविद्यालय मिळण्यासाठी त्यांनी not freeze पर्याय निवडावा लागणार आहे. CET कक्षाने MBA अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रियेची पहिली फेरी सुद्धा जाहीर केलेली आहे. त्यामध्ये 46,165 जागासाठी 57,616 विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम भरलेले होते. त्यापैकी 33,942 विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीत प्रवेश निश्चित पात्र संधी मिळालेली आहे. या विद्यार्थ्यांना 16 ते 18 ऑगस्ट दरम्यान प्रवेश घ्यायचा आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.